नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
भीषण अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. जत ते सांगोला या राष्ट्रीय महामार्गावर जत शहराजवळ सोमवारी सकाळी सदरची दुर्घटना घडली आहे. मोबाईलच्या नादात या दोन्ही तरुणांचा बळी गेल्याची चर्चा सुरू आहे. शेगाव येथील रहिवासी असलेले यशराज नानासाहेब शिंदे वय वर्ष 16 व देवदत्त दिलीप शिंदे वय वर्ष 20 अशी ठार झालेल्या दोघांची नावे आहेत. जत सांगोला रस्त्यावर सागर बाहुबली या कपड्याच्या दुकानाच्या अगदी समोरच सदरचा भीषण अपघात घडला आहे. आयशर व मोटरसायकल यांची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने सदरचा अपघात घडला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की मोटरसायकलीवरील यशराज व देवदत्त हे दोघेही जागीच ठार झाले आहेत. शेगाव येथील रहिवासी असलेले यशराज व देवदत्त हे मोटरसायकलवरून जतकडे येत होते. सागर बाहुबली कलेक्शनच्या समोरून येणाऱ्या आयशरला समोरासमोर धडक झाल्याने ते दोघेही जागीच ठार झाले आहेत. देवदत्त हा चालक म्हणून काम करत होता, तर यशराज हा इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये शिकत होता. या दोन तरुणाच्या अपघाती निधनामुळे शेगाव पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. Jay Bharat News bureau, Jat.